माननीय देवेंद्रजींनी काल एक सांगितलं की सुरतेच्या सुरतेची लूट हे चुकीचं शिकवलं गेलं. होय, बरोबर आहे, कारण आमच्या दृष्टीने तो सुरतेची लूट नव्हती तर तो स्वराज्याची मोहीम होती, विजयाची मोहीम होती. आपल्या सगळ्यांना माहिती असेल की अठराशे सत्तावन्नचा जो समर झाला त्याला अठराशे सत्तावन्नचं बंड अशा प्रकारचं आपल्या सगळ्यांना शिकवलं गेलं. आपण सगळ्यांनी शाळेत हेच शिकलो. प्रत्यक्षामध्ये तो उठाव पहिलं समर होतं ज्यातनं पूर्ण स्वातंत्र्य चळवळीची बीजं रोवली गेली. पण ते इंग्रजांच्या दृष्टिकोनातनं बंड होतं, त्यांच्या व्यवस्थेविरुद्ध केलेलं बंड होतं, म्हणून अठराशे सत्तावन्नचं बंड असा उल्लेख केला गेला. पण प्रत्यक्षामध्ये पहिलं स्वातंत्र्य समर होतं ज्याच्यामध्ये स्वराज्याची आपल्या सर्व स्वातंत्र्याची पुढची सगळी बीजं रोवली गेली होती. नेमकं सुरत वर जो हल्ला केला, सुरतची जी लूट आणली ती या शिवाजी महाराजांनी जे राज्य निर्माण केलं त्यासाठी विजयी मोहीम होती असं आम्ही मानतो. आणि असे अनेक दाखले मी आता तीन चार देऊ शक-, शकतो, कारण लूट ज्यावेळी असते त्यावेळी सरसगट सगळं लुटलं जातं. पण मग अगदी तिथं असलं ख्रिश्चन पादरीला सुद्धा त्यांनी हा ज्यावेळी तो एक नेता शिवाजी महाराजांनी त्याला त्याच्या घरापर्यंत कोणी गेलं नाही. एका श्रीमंत भांडवलदाराची त्या काळातल्या विधवा पत्नी तिथे होती, तिला रक्षण शिवाजी महाराजांनी केलं. म्हणून लूट या शब्दाचा असं आहे की पंडित नेहरूंनी जो शब्दप्रयोग केला होता, पंडित नेहरूंनी शिवाजींबद्दल अत्यंत वाईट भाषा वापरली होती.